नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, काल आपण लाडके नेते ज्याला माझं विठ्ठल म्हटलं गेलं, देव हरपला असं म्हटलं गेलं, पूर्ण नांदेड नायगाव तालुका पूर्ण शोकाकुल झालेला होता आणि ते सगळं चित्र आपण पाहिलं. पण यावर संजीव कुलकर्णींनी लोकसत्ताला फार चांगली स्टोरी केलेली आहे की नांदेडमध्ये पदावर असताना मृत्यू पावलेले हे सातवे प्रतिनिधी होते. शासकीय शासकीय इतमामामध्ये काल वसंतराव चव्हाणांचा अंत्यविधी झाला आणि तो सोहळा आपण बघितला कशा पद्धतीने किती लोकांचं प्रेम आणि लोक ढसाढसा रडत होते. हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर नांदेडमध्ये हे असं पदावर असताना मृत्यू होणारे लोकप्रतिनिधी सातवे ठरलेले आहेत असं म्हटलेलं आहे. मुखेड चे माजी राज्यमंत्री मधुकर घाटे, भोकरचे माजी आमदार बाबासाहेब गोरठेकर, किनवटचे सुभाष जाधव, नांदेडचे प्रकाश खेडकर. आता नांदेडचे प्रकाश खेडकर जेव्हा आपल्या गणेश उत्सवाच्या पिरियडमध्ये पदावर असताना त्यांचं निधन झालं, ते पाहत असताना आम्ही नांदेडमध्ये पीपल्स कॉलेजला शिक्षण घेत होतो, ते आम्हाला आठवते. आणि त्यानंतर मग दोन हजार चौदामध्ये तर ते अलीकडची गोष्ट आहे, मुखेडच्या विधानसभेवर निवडून आलेले आलेले लागलीच शपथविधीच्या पूर्वीच गोविंद राठोड हे गेले आणि देगलूरचे रावसाहेब अंतापूरकर त्यांच्यानंतर, आणि मग आता वसंत बळवंतराव चव्हाण हे पदावर असतानाच मृत्यू पावले. जिल्ह्यातील सातवे लोकप्रतिनिधी ते ठरलेले आहेत. त्यांच्या निधनामुळे जिल्ह्यामध्ये नजीकच्या काळामध्ये लोकसभेच्या पोटनिवडणुका विधानसभेत सोबत होतील का मागं पुढं होतील, पण आता तीही चर्चा आहे. लोकांची सहानुभूती असेल तर रवींद्र चव्हाण आमदारकीला उभा टाकणार होते, ते कदाचित लोकसभेला थांबतील किंवा काँग्रेसला आता ही जागा आहे, पुन्हा राहुल गांधी दोन ठिकाणून निवडून आले होते, त्याच्यामुळं तीही जागा आहे. म्हणजे काँग्रेसच्या दोन जागा अशा पद्धतीने कमी झालेल्या आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने ज्या परिस्थितीमध्ये vasantrao chavhanांनी ही निवडणूक लढवली ती परिस्थिती पोटनिवडणुकीमध्ये पुन्हा राहील का, हीही ती चर्चा होणार आहे. पण या आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीने आपले हे आमदार निवडून आल्यानंतर अशा पद्धतीने हे होते, हे अत्यंत दुःखद आहे. पण ही नैसर्गिक बाब आहे, यासाठी आपण काही फार करू शकतो असं नाही. पण नांदेडच्या इतिहासात चांगल्या घटनांसोबत वेगळ्या घटनांचा कालखंडात, बऱ्याच कालखंडात म्हणजे चांगल्या घटनांसोबत वेगवेगळ्या कालखंडामध्ये काही वाईट आणि काही दुर्दैवी प्रसंगाची ही नोंद झालेली आहे. एकोणीसशे एकावन्न बावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीपासून निवडणुकीपासून ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीपर्यंत जिल्ह्यामध्ये लोकसभा किंवा विधानसभेची पोटनिवडणूक घेण्याचा प्रसंग अथवा कारण घडलेलं नव्हतं. पण एकोणीसशे शहाऐंशीमध्ये शंकरराव चव्हाण यांना राज्याचे मुख्यमंत्री करण्यात आल्यामुळे त्यांना केंद्रीय मंत्रिपदावर खासदारकीचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी साली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा पोटनिवडणुकीसह अशोक चव्हाण राजकारणामध्ये त्यांनी पदार्पणाची नोंद झालेली होती, ते राजकारणामध्ये आले होते. पण पुढं जे होत गेलेलं आहे ते मा नांदेड जिल्ह्याच्या दृष्टीने आपल्याला दुर्दैवी म्हणावं लागेल, कारण पुढं म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये जिल्ह्यात विधानसभेच्या दोन पोटनिवडणुका झाल्या. एकोणीसशे ब्याण्णव साली किनवटचे तत्कालीन आमदार सुभाष जाधव यांचे अपघाती निधन झाल्यामुळे त्याच वर्षात तेथे पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीमध्ये भीमराव केराम यांना अनपेक्षित विजयाची नोंद झाली, हे निवडून आले. आणि त्यानंतर एकोणीसशे नव्वद पंच्याण्णव या विधानसभेतील मुखेडचे आमदार मधुकर घाटे यांचे एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या अखेरीस निधन झाले. पण त्यांच्या निधनामुळे या मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक घेण्याचा प्रसंग आला नाही. याच दशकाच्या अखेरीस बिलोलीचे तत्कालीन आमदार भास्करराव पाटील खतगावकर हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली लोकसभेवर निवडून गेल्यामुळे त्यांचे त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्यानंतर तेथे झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे पक्षातर्फे बळवंतराव चव्हाण, काँग्रेस पक्षाकडून वसंतराव चव्हाणांचे वडील, ज्यांचा वाडा आणि ज्यांचा राजकारणावर फार मोठा दबदबा राहिलेला आहे, ते निवडून आले होते. आणि पुढं काही वर्षांनी सन दोन हजार तीन सालच्या गणेश उत्सवाच्या समारोप दिनी नांदेडचे तत्कालीन आमदार प्रकाश खेडकर यांचा श्री म्हणजे गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान अचानक निधन झालं. त्यानंतर वर्षभराच्या कालावधी असताना नाही या मतदारसंघात पोटनिवडणूक झाली नाही. तेव्हा आपण पाहिलेलं आहे की स्नेहनगरला त्यांचं ऑफिस होतं, प्रचंड गर्दी त्या ठिकाणी जमलेली होती. ते सगळं आपण शिकायला असताना ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत की खेडकरांचं जे निधन झालेलं आहे तेव्हा जनसागर कशा पद्धतीने लोटला होता आणि मग पुढच्या निवडणुकांमध्ये अनुसयाताई खेडकर कशा पद्धतीने निवडून आल्या, हे सगळं आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहते. विधानसभा निवडणुकीत खेडकरांच्या पत्नी अनुसया खेडकर उभ्या राहिल्या आणि त्या निवडून आल्या. याच काळामध्ये भोकरचे तत्कालीन आमदार बाबासाहेब गोरठेकर हेही विधिमंडळ सदस्य असताना दीर्घ आजाराने मरण पावले, पण त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणूक घेण्याचा प्रसंग आला नाही आणि तोही अशाच पद्धतीने हे झालं. सन दोन हजार चौदा साली मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये माजी नगराध्यक्ष राहिलेले गोविंद राठोड हे भाजपकडून निवडून आले, पण आमदारकीची शपथ घेण्यापूर्वीच नांदेड मुंबई ट्रेनमध्ये रेल्वेमध्ये प्रवास करतानाच त्यांना अचानक अटॅक आला आणि काळाने त्यांच्यावर झडप घातल्यामुळं त्यांचं निधन झालं. आणि मतदारसंघामध्ये दोन हजार पंधरामध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांचे चिरंजीव डॉक्टर तुषार राठोड हे निवडून आले. पहिल्याच प्रयत्नामध्ये आमदार झाले. भलेही त्यांना त्यांच्या एवढी लीड मिळाली नाही, त्यांच्यापेक्षा सहानुभूती म्हणावी पण ती मिळाली नाही तेवढी, आणि त्यांच्यापेक्षा एक सव्वीस हजार कमी मतं घेऊन डॉक्टर तुषार राठोड निवडून आले. आणि दोन हजार एकोणीसमध्ये देगलूर मतदारसंघातून निवडून आलेले काँग्रेसचे रावसाहेब अंतापूरकर यांचे कोरोनाच्या काळामध्ये दोन हजार एकवीसमध्ये निधन झालं आणि त्यानंतर काही महिन्यांनी या मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे अंतापूरकरांचे चिरंजीव जितेश अंतापूरकर यांना उमेदवारी देऊन त्यांची जागा कायम राखली गेली. ती निवडून आणण्यासाठी अशोक चव्हाणांनी खूप प्रयत्न केले आणि मग भास्करराव पाटील सुद्धा भाजपमधून काँग्रेसमध्ये आले आणि अशा पद्धतीने ती जागा निवडून आणण्यात आली. आमदाराच्या निधनामुळे किंवा राजीनाम्यामुळे चार विधानसभा मतदारसंघांनी पोटनिवडणुकीचा अनुभव घेतल्यावर लोकसभेवर निवडून गेलेल्या काँग्रेसच्या वसंत चव्हाण यांचा दोन आठवड्याच्या आजारानंतर चौदा दिवस त्यांनी झुंज दिली आणि त्यानंतर आजारानंतर सव्वीस ऑगस्ट रोजी निधन झालं. आणि येत्या काळामध्ये जिल्ह्यात आणखी एकदा पोटनिवडणुकीची नोंद होईल. काल सत्तावीसला त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रचंड जनसमुदाय होता. पण आता काँग्रेस ही जागा कशा पद्धतीने लढवेल, काँग्रेसचा दुसरा कुठला उमेदवार असेल का, रवींद्र चव्हाण थांबतील का, भास्करराव पाटील काल श्रद्धांजली वाहताना काय बोलत होते आणि मग त्यांचे नातेसंबंध हे ते मिनलताई भाजपने तिकीट दिलं नाही तर ते उभं टाकतो म्हणत होते, म्हणजे त्यांचे काँग्रेसशी संबंध आहेत, पक्षाच्या पलीकडे जाऊन ते काम करतात, त्यामुळं कोण उभं टाकेल आणि कशा पद्धतीने जनता त्याला मतदान करेल याकडे आपल्याला पाहावं लागेल. पण आश vasantrao चव्हाणांना एक सहानुभूतीची लाट राहील.
सागराच्या साक्षीनं या नेत्यांना शेवटचा निरोप देत आहोत.
मागच्या निवडणुकीमध्ये एम I एमकडे गेलेली मुस्लिम वोट बँक आणि वंचितकडे गेलेली दलित वोट बँक एकगट्टा काँग्रेसला पडल्यामुळं vasantrao chavhan निवडून आले आणि vasantrao चव्हाणांचा मनमिळाऊपणा प्रताप पाटील चिखलीकरही म्हणाले की आता ते कारण ते पुन्हा एकदा लोकसभेमध्ये आपल्याला आजमावून पाहतील.
आयुष्यवंत देह जाणार सकळ, आयुष्य जातो काळ सारं झालं. जगद्गुरु तुको तुकोबारायांनी मानवी जीवनाच्या क्षणभंगुरतेचं रूप एका अभंगामध्ये संपूर्णरित्या सांगितलेलं आहे. आणि गती, स्थिती आणि लय या तिन्ही अवस्थातून प्रत्येक प्राणी मात्राला जावं लागतं.
ते म्हणाले की मित्र असावा तर वसंतरावांसारखा, आणि म्हणून मग वसंतरावांच्या गुणगानावर वसंतरावांवर अनेकांनी बोललेली आपण भाषणं ऐकली.
आणि आज आपले सर्वांचे लाडके नेते, नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार वसंतरावजी पाटील चव्हाण साहेब हे आपल्यापासून होऊन गेलेले आहेत आणि त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी आपण हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहोत.
सोनिया गांधींचं पत्र देखील आलेलं होतं, अशोक चव्हाण होते, अशोक चव्हाण बोलले आणि लातूरून अमित देशमुख आले होते, त्यांनी श्रद्धांजली केली. लोकांचा जनसागर लोटला होता.
नैनन संभलते शस्त्रांनी, नैनन सावधान, नैनम लेख लिखते पाओ, न शोष लगे सावधान.
अशा सगळ्या परिस्थितीमध्ये नांदेड लोकसभेवर पुन्हा एकदा पोटनिवडणुकीची वेळ आलेली आहे. मग या पोटनिवडणुकीमध्ये काय होते हे पाहण्याची सगळ्यांची उत्सुकता आहे.
आसमान हा शस्त्राने कापला जात नाही, अग्नीने जळत नाही, पाण्याने त्याला भिजवता येत नाही किंवा विरघळवता येत नाही.
पण जनमताची जी कोल असतो तो सहानुभूतीचा असतो आणि अवघ्या काही काळामध्ये म्हणजे vasantrao चव्हाणांचा जे आजार आहे तो त्यांच्या ह्या सगळ्या धावपळीमुळं अधिक वाढला आणि लोकनेता हा राजकारणामध्ये पूर्ण आयुष्य समाजासाठी देत असतो आणि तो समाजामध्ये वावरत असताना आपल्या आरोग्याकडेही दुर्लक्ष करतो आणि त्यामुळं अशा कल्पना नसताना अशा घटना घडतात. बाबासाहेब थोरात थोरातांनी म्हटलं की आम्हाला सुद्धा अपेक्षा नव्हती असं होईल. रवींद्र चव्हाणांना तिकीट दिला तर हे घराणं पुढं हा वारसा चालवणार आहे, कारण या वाड्यावर न्यायनिवाडा सुद्धा देखील झालेला आहे. त्याच्यामुळं नायगाव मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने जनसागर लोटला होता, पूर्ण नांदेडमधूनच ते हे होईल का आणि मग ही पोटनिवडणूक कशी होईल, काही विधानसभेसोबत होईल का विधानसभेनंतर होईल, हेही आपल्याला पाहावं लागेल. मतदारांना ही उत्सुकता असते. आपण याबद्दल आपल्याला काय वाटते हे कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आल्यास चॅनल सबस्क्राईब करावं, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.